सत्ता येत नाही.
खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय?
काय?
Maharashtrachi Janata आता जागी झाली हाय.
हो.
500 मधून 100 जागा पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय? सत्ता येत नाही. 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही.
ऐका ऐका ऐका, कान उघडून ऐका.
ऐकलं का? जाती जाती मध्ये लावला यांनी वाद, मतापायी यांनी गावात लावली आग.
काय? आग
आरक्षणाच्या बैठकीत नियत तुमची दिसली, गावगाड्यात भांडण लावायची आयडिया तुमची कसली?
दिसली.
खोटं बोलून मत मिळवायचा डाव करता काय?
कसली आहे?
एकदा मिळाली मते पुन्हा ट्राय करता काय?
नाही नाही.
खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय?
ए
Maharashtrachi Janata आता जागी झाली हाय.
ए
खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? Maharashtrachi Janata आता जागी झाली हाय.
ए
चिन्ह गालावरती.
काय?
Maharashtrachi Janata आता जागी झाली हाय. विकासाच्या मुद्द्यावर मवियाची फाटली, मतासाठी यांनी बघा डुकरांची चाटली. जिहाद्यांच्या मतावरचा बंद करा माज, स्वतःला हिंदू म्हणणं सोडून द्या आज. कळलं काय?
सोडून द्या, सोडून द्या.
फतव्याच्या जीवावर मस्ती आली काय?
ए
टांगा पलटी करीन ही हिंदूची अवलाद हाय.
सच्ची
500 मधून 100 आले पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय?
होत नाही, सत्ता येत नाही.
संविधान बदलणार म्हणून पसरवली तर भीती, तुमच्याच बापदाद्यांनी देशाची वाट लावली किती.
किती बघा
75ची आणीबाणी विसरलात काय? नशीबमान तुझ्या आज्याची नसबंदी झाली नाही. 70 वर्ष सत्तेत राहून केलं तरी काय? लाडकी बहीण आणली तर पोटात दुखत आहे.
दुखत रे.
बहिणीला न्याय मिळू नये म्हणून जाता तुम्ही कोर्टात, नंतर स्वतःचा बॅनर लावून मिरवताय काय? काय? खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? Maharashtrachi Janata आता जागी झाली हाय. 500 मधून 100 जागा पास होत नाही, 10-20 वाढल्या म्हणून सत्ता येत नाही काय?
होय होय, होत नाही म्हणून सत्ता येत नाही.